वाल्हीवरे आश्रम शाळा बंद करा, किसन कथोरे, आमदार संजय केळकर यांची मागणी. वाल्हीवरे आश्रम शाळेतील विद्यार्थी याने गेल्या काही महिन्यामध्ये शाळेबाहेर जंगलात एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ती अजूनपर्यंत गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहे. या शाळेतील सुभाष राहुते हा दहावीतील विद्यार्थी याने गळफास लावून आत्महत्या केली होती. याबाबत कोणतीही शिक्षक, मुख्याध्यापक, अध्यक्ष यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला नसल्याचे स्पष्ट झालंय. याबाबत मुरबाड विधानसभा आमदार, ठाणे विधानसभा आमदार संजय केळकर यांनी बुधवारी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या वेळी अशी मागणी केली की या लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि शाळाही रद्द करण्यात यावी.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी सूचना क्रमांक सात.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातील मुरबाड तालुक्यातील आदिवासी व दुर्गम भागातील वाल्हिवरे येथील अनु अनुदानित आदिवासी आश्रमशाळा असून या शाळेमध्ये विद्यार्थी सुभाष तुळजी रावते, मुक्काम किनवली, खोरीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील दहावीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी शाळेबाहेर जाऊन जंगलात जाऊन झाडाला गळफास लावून आत्महत्या केली.
द्या यादी द्या. अल्पकालीन चर्चा घेऊन देऊ ना. आहे ना, दाखवा ना खाली.
या संस्थेची जबाबदारी असताना या संस्था चालकांनी कुठल्याही प्रकारचं मुलांच्यावर लक्ष केंद्रित करत नाहीत.
अल्पकालीन चर्चा एकशे एक प्रमाणे अभिमन्यू पवार विचारा.
या शाळेच्या आणि या संस्थेवर खूप तक्रारी आहेत, सतत वारंवार तक्रारी असतात. या प्रकाराला संस्था चालक, अधीक्षक, मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक जबाबदार असून या शाळेतील विद्यार्थ्यांना नेहमीच त्रासाला सामोरं जावं लागत असते.
मग घ्यायची नाही अल्पकालीन. मग चार्ट बनवा.
त्यांना जेवणाच्या बाबतीत सुद्धा, नाश्त्याच्या बाबतीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय. सतत आदिवासी संघटना मोर्चे काढतात, तक्रारी करतात, पण त्यांना काही विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. स्थानिक मुलं सुद्धा दहा टक्के सुद्धा नाही आहेत. बाहेरची मुलं आणून त्यात अनुदान लाटण्याचा प्रयत्न होतोय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, माझे स्पेसिफिक दोन तीन प्रश्न आहेत की या संस्थेवर या असलेल्या सर्व संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझा आहे की या संस्थेवर तातडीने प्रशासक नेमून या संस्थेची मान्यता रद्द करणार का?
पुढचा बिझनेस द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय किसनजी कथोरे सन्माननीय आमदार महोदयांनी जो विचारलेला प्रश्न आहे, अनुदानित आश्रमशाळेशी निगडीत विषय आहे.
हो, पुढचा बिझनेस द्या.
अनुदानित आश्रमशाळा वाल्हीवरे इथे असून ती आश्रमशाळा ठाणे जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हे जे प्रकरण सांगितलं, निश्चितच सुभाष रावते या विद्यार्थ्यांनी आश्रमशाळेच्या मागच्या बाजूला एका झाडाला गळफास घेऊन आपला जीव गमावला, हे बाब सत्य आहे.
द्या ना मग. तीनच राहिले, लवकर.
त्यानंतर आदिवासी विभागाच्या माध्यमातून तात्काळ दखल घेऊन एफ आय आर दाखल केलेला आहे. सोबतच त्या ठिकाणी अनुदानित आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेले दोन मुख्याध्यापक म्हणजे प्राथमिकचे आणि माध्यमिकच्या दोन्ही उप मुख्याध्यापकांना निलंबित केलेलं आहे. सोबतच त्या त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधीक्षक असतो, अधीक्षकाला सुद्धा निलंबित केलेलं आहे. आणि त्या शिकवणारा जर त्यांच्याकडे जे जबाबदारी वर्ग शिक्षक, त्या वर्ग शिक्षकाला सुद्धा निलंबित केलेलं आहे. एफ आय आर गुन्हे सुद्धा दाखल केले आहे. परंतु माननीय आमदार महोदयांनी जे अतिशय गांभीर्याने जो विषय मांडला, कारण आदिवासी मुलांना शिक्षणाच्या बाबत आणि त्यांचे जे नियंत्रण ठेवण्याची जी प्रक्रिया जी असायला पाहिजे त्या आश्रमशाळेच्या बाबत प्रचंड तक्रारी असल्यामुळे मी तीन महिन्याकरिता प्रशासक नेमून चौकशी करून शंभर टक्के न्याय देईल एवढे आश्वासित करतो.
बोलवा.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सर्व नियमाचं उल्लंघन या संस्थेने केलेलं आहे. वाल्हीवरे येथील जी अनुदानित आश्रमशाळा आहे याच्यामध्ये व्यवस्थापन कमिटी अस्तित्वात नव्हती आणि जर शालेय व्यवस्थापन कमिटी अस्तित्वात नव्हती तर शाळेचं काम हे रामभरोसेच चाललं होतं, म्हणूनच ती ही घटना घडली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे त्यातूनच हे सगळी घटना घडलेली आहे अध्यक्ष महोदय. व्यवस्थापन कमिटी स्थापन न करता अशा प्रकारे काम करणारे जी संस्था आहे त्याच्या मनामध्ये गैरव्यवहार, भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळेच या पद्धतीने ते चालवत होते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे तीन महिन्याकरता नाही, एक तर कायमस्वरूपी, कारण की अनेक गैरव्यवहार याच्यामध्ये झाले अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे याची एक तर रद्दच करायला पाहिजे आणि गेल्या पाच वर्षाची चौकशी या आश्रमशाळेची झाली पाहिजे. कारण नुसताच आपला मलिदा खायचा जर धंदा चालत असेल तर त्याला कठोर प्रकारची त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
ते सन्माननीय संजयजी केळकर आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्व स्थानिक व्यवस्थापन समिती असो किंवा काय ज्या बाबीत अत्यावश्यक जे असायला पाहिजे, कारण त्यांना काय शासन निर्णय लागू आहे, कायदाही लागू असल्यामुळे निश्चितच आमदार महोदय तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे तीन महिन्याकरिता प्रशासक नेमून ते सर्व चौकशी करण्यात येईल आणि चौकशी अंती जो निर्णय जो आहे निर्णय जो घ्यायचा तो घेतो. तीन महिने चौकशी त्यांना बयन तीन महिन्यासाठी यासाठी अध्यक्ष महोदय त्यांचं त्या चौकशी
अरे उत्तर कथोरे साहेब, उत्तर उद्या ना, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
चौकशीमध्ये त्यांचं इंटरफेरन्स राहू नये म्हणून प्रशासक बसवणार. तीन महिन्यासाठी प्रशासक नेमून सर्व चौकशी करून शंभर टक्के सन्माननीय आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अधीन राहून ती सौ संस अनुदानित आश्रमशाळा कसं कर्तव्य करत आहे, काय अन्याय करत आहे या बाबीत चौकशी करून का भविष्यामध्ये भविष्यामध्ये तीन महिन्यामध्ये जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्ट अंतिम निर्णय घेण्यात येईल.
चला पुढे जाऊया. काय
कसली करताय? रिपोर्ट आलेला आहे अध्यक्ष महोदय, व्यवस्थापन समितीने सगळे कायदे जे आहेत.
प्रतिनिधी राजेश भांगे सोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.